मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्डमध्ये स्टाईल्स तुमच्या डॉक्युमेंटला कन्सिस्टंट आणि प्रोफेशनल लुक देते. प्रत्येक स्टाईल वर्डमध्ये उपलब्ध फॉर्मॅटिंगच्या विविध ऑप्शनचे कॉम्बिनेशन असते. स्टाईलशिवाय तुम्हाला प्रत्येक सिमिलर एलिमेंट एकानंतर एक मॅन्युअली फॉर्मॅट करावा लागेल. पण जेव्हा तुम्ही स्टाईल वापरता तेव्हा ते एकाच वेळी सिमिलर एलिमेंटला अप्लाय होते. तुम्ही स्टाईल वापरून टेक्स्टला बोल्ड, एका ठराविक रंगात आणि फॉन्ट साईजमध्ये एकाच वेळी बदलू शकता. यासाठी स्टाईल्स गॅलरी वापरा. इथे आपण या डॉक्युमेंटमधील विविध हेडिंग फॉर्मॅट करूया. टेक्स्ट सिलेक्ट करा किंवा कर्सर त्यावरती प्लेस करा. त्यानंतर होम टॅबमधील स्टाईल्स ग्रुपमध्ये जा. करंट फॉर्मॅट नॉर्मल आहे, जो पॅराग्राफसाठी बाय डिफॉल्ट वापरला जातो. हे बदलण्यासाठी प्रत्येक हेडिंग सिलेक्ट करा आणि हेडिंग 1 स्टाईल सिलेक्ट करा. तुम्हाला दिसेल की प्रत्येक हेडिंगला स्टाईल अप्लाय झालेली आहे. अशाच प्रकारे हेडिंग 2 स्टाईल प्रत्येक सबहेडिंगला अप्लाय करा. तुम्हाला प्रत्येक स्टाईलमधील फरक दिसतोय का? पूर्ण लिस्ट पाहण्यासाठी मोर ॲरोवर क्लिक करा. तुम्ही सेटल एम्फसिस, एम्फसिस आणि intense emphasis style text emphasize करण्यासाठी वापरू शकता. स्ट्रॉंग स्टाईल वर्ड किंवा टेक्स्टला बोल्ड फॉर्मॅट अप्लाय करण्यासाठी वापरली जाते. कोट्स आणि intense quotes styles quotes add करताना वापरले जातात. आपण अनेक पुस्तकात कोट्स पाहतो. आता असं समजा की तुम्हाला हेडिंग 2 स्टाईलसाठी वापरलेली फॉन्ट स्टाईल आवडलेली नाहीये आणि ती बदलायची आहे. कर्सर इथे प्लेस करा. स्टाईल गॅलरीमध्ये आधीच सिलेक्ट झाली आहे. त्यावर राईट क्लिक करा आणि मॉडिफाय सिलेक्ट करा. मॉडिफाय स्टाईल डायलॉग बॉक्समध्ये डाऊन ॲरोवर क्लिक करा आणि फॉन्ट साईज सिलेक्ट करा. तुम्ही बाकी फॉर्मॅटिंग ऑप्शन्स सुद्धा बदलू शकता. ओके वर क्लिक करा. तुम्हाला दिसेल की सर्व सेकंड लेव्हल हेडिंगचे फॉन्ट साईज बदललेले आहेत. गॅलरीमधून स्टाईल काढून टाकण्यासाठी हेडिंग स्टाईलवर कर्सर प्लेस करा. मग राईट क्लिक करा आणि त्यानंतर Remove from the style gallery select करा. सेपरेट पेनमध्ये डॉक्युमेंटसाठी उपलब्ध असलेल्या विविध स्टाईलची व्हर्टिकल लिस्ट बघण्यासाठी या ॲरोवर क्लिक करा. स्टाईल्स पेन दिसेल. स्टाईलचा फॉर्मॅट मॉडिफाय करण्यासाठी किंवा गॅलरीतून तो काढून टाकण्यासाठी गॅलरीऐवजी तुम्ही या पेनचा वापर करू शकता. पेनमध्ये प्रत्येक स्टाईल कशी दिसेल हे पाहण्यासाठी शो प्रिव्ह्यूवर क्लिक करा. हे तुम्हाला टायटल, पॅराग्राफ्स, हेडिंग्स किंवा सबहेडिंग्ससाठी स्टाईल ठरवायला मदत करेल.
नवीन स्टाईल क्रिएट करण्यासाठी पेनच्या खालच्या बाजूला असलेल्या न्यू स्टाईल आयकॉनवर क्लिक करा. Create new style from formatting dialog box समोर दिसेल. योग्य त्या ड्रॉपडाऊन मेन्यूवर क्लिक करून style type, style based on आणि पॅराग्राफसाठीची स्टाईल सिलेक्ट करा. आत्तासाठी आपण कॅन्सलवर क्लिक करूया, कारण आपल्याला आत्ता नवीन स्टाईल क्रिएट करायची नाहीये.